रुद्रशिवाय मर्दानी प्रशिक्षण केंद्राचा भव्य उद्घाटन सोहळा संपन्न. रविवार दिनांक दहा नोव्हेंबर रोजी करंजाडे येथे अध्यक्ष अक्षय जाधव सर यांच्या मार्गदर्शनाखाली रुद्रशिवाय मर्दानी प्रशिक्षण केंद्राचे भव्य उद्घाटन करण्यात आले. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे इंडियन मार्शल आर्ट्स स्पोर्ट्स असोसिएशनचे अध्यक्ष श्री शैलेश ठाकूर सर, अमोल जठोड सर, अध्यक्ष मार्शल आर्ट्स वेलफेअर असोसिएशन अक्षय साळुंके, शिवसेना शहर संघटक कळंबोली, वैशाली जगदाळे मॅडम, अध्यक्ष संकल्प फाउंडेशन, हार्दिक गोकणी सर, डायरेक्टर साकार स्पोर्ट्स सर्वांची प्रमुख उपस्थिती लाभली होती. कार्यक्रमाची सुरुवात श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे व शस्त्रांचे पूजन करून करण्यात आले. या कार्यक्रमासमयी पाहुण्यांनी आपले मनोगत व्यक्त करताना महाराज व त्यांच्या शस्त्राविषयी माहिती सांगण्यात आली. तसेच विशेष आकर्षण म्हणजे महेंद्र राजे सर आणि विशाल झेंडे सर यांच्या मार्गदर्शनाखाली चित्तथरारक असे मर्दानी खेळाचे प्रात्यक्षिक करून दाखवले. या संस्थेचे अध्यक्ष आणि मार्गदर्शक अक्षय जाधव सर यांनी करंजाडे परिसरातील नागरिकांना मर्दानी खेळाचे महत्त्व आणि प्रशिक्षण याची सविस्तर माहिती दिली. महामुंबईसह मिलिंद खारपाटील, पनवेल.
व्हिडिओच आहे.